पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य मोठी असणारी मानाची दहीहंडी धनंजय महाडिक युवाशक्ती दहीहंडी याचा थरार सत्तावीस ऑगस्ट रोजी ऐतिहासिक दसरा चौक या ठिकाणी संपन्न होणार आहे. पहिलं बक्षीस तीन लाख रुपये आहे. पाच थर करणाऱ्या संघाला पाच हजार, सहा थर करणाऱ्याला दहा हजार, सात थर करणाऱ्या संघाला पंधरा हजार आणि आठ थरची सलामी जर कुठल्या संघाने दिली तर त्याला पन्नास हजार रुपये असं बक्षीस आम्ही घोषित केलेलं आहे. अतिशय रंगारंग कार्यक्रम असतो. कोल्हापूर जिल्ह्यातले तमाम लोक या सोहळ्याची वाट पाहत असतात. चौदा गोविंदा पथकांनी यावेळी सहभाग घेण्याचं आमच्याकडे नाव नोंदवलेलं आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं आकर्षक अशा रोषणाईमध्ये हा कार्यक्रम होत असतो. सार्थक क्रिएशनचे वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम असतात. श्रीमंत ढोल ताशा पथक त्या ठिकाणी असतं. गोविंदा पथकांची सगळी काळजी घेतली जाते, त्यांच्यासाठी व्यवस्था असते. समिट ॲडव्हेंचर्स आणि हिल रायडर्सच्या वतीनं गोविंदा पथकांची काळजी घेतली जाते आणि युवा शक्तीचे आणि सर्व आमचे कार्यकर्ते पदाधिकारी या सगळ्या नेटक्या नियोजनामध्ये गेले महिना दीड महिने प्रयत्न करतायत. अतिशय भव्य दिव्य हा सोहळा असणार आहे. आपण सर्वांनी हा सोहळा पाहण्यासाठी दसरा चौकामध्ये सत्तावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजता उपस्थित राहावं. महिलांच्यासाठी, पत्रकारांच्यासाठी, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी वेगळी आसन व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.